शंभर टक्के खरं आहे की मी संजय कल्याण गुरु, कंकालेश्वर मंदिरचा पुजारी, हे मी पाचव्या पिढीदार आहे. म- दादा गुरु, भानदास गुरु, कल्याण महाराज गुरु, संजय गुरु, अभिषेक गुरु. हे काल जे त्याची वक्फ बोर्डामध्ये ते अमित शहा जे बोलले ते एकशे एक टक्का खरं आहे. त्याचे जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत रणजित सिंह झुंबरसिंह चव्हाण, दोन हजार सतराला त्यांनी जमीन वीस लाख रुपये एकरने ही जमीन सगळी विकली. नोटरी आधारे सगळी जमीन विकली गेलेली आहे आणि ती जमीन विकून त्यांनी पैसे हडप करून खाऊन टाकले. नंतर इथं आम्ही सगळं वारंवार चौकशी केली, केंद्रीकर साहेबाकडे गेलो, इथं एस पी कडे गेलो, सगळ्या जितके एस पी, कलेक्टर, तहसीलदार माझ्याकडे ढीग लागला, सगळे कागद तुम्हाला दाखवतो. इथं कुणी चौ- बघितलं नाही. जेव्हा अमित शहानी काल अं, संसदेमध्ये बोलले, लगेच एस पी साहेबाचा फोन आला, ॲडिशनल साहेबाचा, बाबा तुम्ही चा- या, तुमच्याकडे भेटायला येतो मी, चार नंतर तुमचा टाइम घेतो. त्यांनी इतका टाइम दिला आम्हाला.
नक्कीच. आता आता ही जी जागा आहे दावा केलेली ती कोणाच्या ताब्यात आहे?
ही जे मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे, कारण ती ट्रस्टच्या अध्यक्षांनी जमीन विकली, वीस लाख रुपये एकरनी जमीन विकली गेली, ते पैसे हजम करून खाल्ले. नंतर ही जमीन वाचवण्यासाठी मुस्लिम समाज काय केला, अवकाफची जागा आहे म्हणून असं बोलायला लागले. कारण ती प- जमीन मंदिराची जमीन आहे, सर्वे नंबर एक आहे, हे वीस एकर अठरा गुंठे जमीन आहे. त्यातली बारा एकर जमीन ते ट्रस्टच्या अध्यक्ष विकून बाजूला सरकून गेले आणि आता तिथे मुस्लिम समाज गेले राहायला. आता मुस्लिम समाज वाचवण्यासाठी त्यांनी पैसे पाच वर्ष दोन हजार रुपये महिन्याने पैसे घेऊन टाकले त्यांनी. ते जमा कंपनीमधला एक जण माणूस होता, त्यांनी पैसे घेऊन टाकले, हजम केले. दोघांनी, अध्यक्ष वारला आणि पैसे खाऊन टाकले आणि ते पैसे खाऊन हजम केले नाही. आता जे मुस्लिम समाज बसलाय त्यांना वाचवण्यासाठी ते काम अवकाफची जमीन आहे, पण ही जमीन खरी मंदिराची जमीन आहे. कंकालेश्वर देवस्थानची जमीन सर्वे नंबर एक, अठरा वीस एकर अठरा गुंठे जमीन आहे. आणि वारंवार आम्ही केंद्रीकर साहेबाकडे गेलो, ती जमीन मोजून घेतली आणि पाठपुरावा इतका पाठपुरावा केला, एकाही पोलिसांनी पोलीस स्टेशननी आम्हाला विचारायला आलं नाही, कलेक्टर विचारायला आले नाही. वारंवार केंद्रीकर साहेब जे आतापर्यंत जे पंधरा कलेक्टर येऊन गेले, दहा बारा कलेक्टर दोन महिन्या वर्षाला कलेक्टर बदलतो, त्या कलेक्टर सगळ्या निवेदन दिले, एस पीला निवेदन दिले, कलेक्टर निवेदन, कुणी बघत नाही, लक्ष- लक्ष देत नाही. तेव्हा अमित शहा आणि काल इथं संसद भवन होती, माझ्या आता मीडिया आला, सगळे पोलीसवाले यायला लागले, बघायला लागले, चौकशी. काल काल पोलीसची गाडी दोन घंटे थांबली ती.
हे जागा ट्रस्टनी कसं विकली?
हे ट्रस्टनी जागा तीस लाख रुपये एकर रणजित रणजित सिंह झुंबरसिंह चव्हाण यांनी विकली, तीस लाख रुपये एकर जमीन हे मुस्लिम समाजाला विकली.
कोण मुस्लिम?
हे जमा कंपनी मधला एक जण माणूस आहे.
मंदिर म- मुस्लिमच्या नावावर, मंदिराच्याच नावावर जमीन आहे.
आता मंदिर जे आहे, सध्या जे मंदिर उभा उभा केलेलं आहे, तर ते मंदिर कोणाच्या ताब्यात आहे, त्याची जागा जी आहे ती कोणाच्या नावावर?
ते मंदिर जे आहे ते आता आम्ही मंदिराचे पुजारी, मी संजय गुरु, प्रभाकर गुरु, श्रीराम गुरु या पूजा अर्चा करतो आम्ही. आणि ही जे सर्वे नंबर ब्याण्णव आहे हे मंदिराच्याच नावावर आहे कोणती ही. आणि ह्याला बी ते ते त्यांचं म्हणणं आलं, हे बी आमचं वक्फ आम्हाला खाली करून द्या, ही आमची जागा आहे. हे वक्फ बोर्ड अजून ह्याला बी भांडते.
वक्फ बोर्डाचं असं म्हणणं आहे की मंदिराची जागा सुद्धा वक्फ बोर्डाची.
हे बी आता- हा, हे सगळं मागते ते आम्हाला सगळं खाली करून द्या, तुम्ही पुजारी नाही म्हणून. आणि हेच रणजित सिंह चव्हाणचं त्याला सपोर्ट केलेला आहे आणि भांडण लावून दिले ती की बाजूला हटले.
ओके, म्हणजे एक म्हणजे एक ऐका, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ती बारा एकर जागा तर आता वक्फ बोर्डाने घेतली मंदिराच्या जागा जागेवर सुद्धा दावा केला.
घेतली, ताब्यात घेतली. हा, ही जागा बाजू जागा ती बी आमचीच आहे म्हणतात, ही बी खाली करा आम्हाला, हे करा. साधक इथं स- सब- स- साधक सदर आली म्हणून ते म्हणतो ही बी जागा आमची आहे, ही बी खाली करा.
ओके.
हा, ही बी अशी
या संदर्भात जा- जागा न्यायालयात वाद सुरू
चालू आहे ना न्याय.
कुठल्या न्यायालयात?
अं, हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केलं, रिट पिटिशन दाखल केलं. केंद्रीकर साहेबांनी आम्हाला जमीन मोजून घेतली. आता मी जाधव साहेबांना नकाशा दाखवला, ते नकाशा दाखवला, सगळं ते जमीन मोजून घेतली, त्यात सगळं अतिक्रमण केलेली जागा दाखवली, सगळं सगळं माझ्याकडे आहे. आणि पुन्हा धर्मदाय चालू आहे, लातूरला चालू आहे. आता दिवाणी दावा ठोकायचे आम्हाला, कारण बाबा ही अशी जमीन विकून राहिले ना, हा? इथं लक्ष नाही दिलं, जमीन विकून जा टाकणार. आणि त्यामुळे आता अमित शहामुळे जमीन आता वाचणार नाही, कारण एकशे एक टक्का ही जमीन विकणार नाही.
ते त्यांनी अमित शहाने जे अं, विधानसभेत, लोक लोकसभेत जे वक्तव्य दिलं की कंकालेश्वर जमिनीवर, बारा एकर जमिनीवर जे तर वक्फ बोर्डने ताबा घेतलेला आहे, ते खोटं आहे.
नेमकं काय पुरावे तुमच्याकडे आणि काय हा नेमका कोणाची प्रॉपर्टी आहे, काय ह्याची वस्तुस्थिती?
हे मुनव्वर शाह खादरी, दर्गा मुनव्वर शाह खादरी की वक्फ प्रॉपर्टी है और हम मज़ार हमीदा बानो की वक्फ प्रॉपर्टी है.
आता अ, कोणाच्या ताब्यात आहे आणि नेमकं या अ, या- या संपूर्ण प्रकरणामध्ये कंकालेश्वर मंदिराचा काय संबंध येतो?
काही संबंध येत नाही.
ही ही जी तुमच्या ताब्यात आता जमीन आहे ती कशा पद्धतीने तुमच्याकडे आली आणि ती वक्फ प्रॉपर्टी कशी झाली, काय सांगाल, त्याचा इतिहास काय नाही?
ते त्याच दिवाणवाडा मस्जिदचं जे तर फिरोज शाह तुगलकने खरेदी करून, जैन समाजाकडून खरेदी करून ते मुनव्वर शाह खादरी दर्ग्याला वक्फ केलेला आहे शिवाय नामदेव म्हणून. त्याचे सर्वे नंबर आहे ब्याण्णव, बारा एकर वायू गुंठे आणि सर्वे नंबर एकोणनव्वद, दोन एकर सत्तावीस गुंठे, जे अनधिकृतरित्या सुनील मनोहरराव गोडे यांनी खरेदी घेतलेली आहे. संस्थेत.